त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित झालात आणि स्वतःचा वेळ द्यायला तयार झालात, त्याबद्दल तुमचंही या कार्यक्रमामध्ये स्वागत. महिला दिनाचा कार्यक्रम का साजरा करतात, कशासाठी साजरा करतात हे आता मॅडमने तुम्हाला सांगितलं. आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेल्या सर्व महिला वर्ग या सर्वांना प-, प्रथमतः मी धन्यवाद देते आणि मला जे बोलायचं आहे ते तुमच्यासमोर मी सादर करते. आज आपण प्रतिमेचं पूजन केलं. किती ठिकाणी झालं प-, प्रतिमेचं पूजन? जिथं तुम्हाला स्वतःची इमारत मिळाली, बरोबर का, तिथं पूजन केलं. त्यानंतर त्याचं सादरीकरण करण्यासाठी जो बोर्ड लावला तुम्ही, त्या बोर्डाचं पूजन केलं. आणि तिसऱ्या वेळेला आपण कुठं आलो? ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रमाच्या ठिकाणी. कुणाच्या फोटोंचं प-, पूजन केलं बरं आपण? कुणाच्या? राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेंचं पूजन केलं. यांच्या प्रतिमेंचंच आपण पूजन केलं, याचं कारण काय असावं बरं? आपणाला काय करायचं आहे? त्यांना आदर्श ठेवायचा आहे आपल्या डोळ्यासमोर आणि त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्या आयुष्याकडं बघायचं आहे आणि वाटचाल ही त्या पद्धतीची करायची आहे आपणाला, बरोबर आहे का? आपणाला सक्षम करण्यासाठी शासनानं पुन्हा पुन्हा मदतीचा हात द्यायचं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणजे तुमचं जे आजचं कर्ज वाट कर्ज वाटप झालं, तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून घरातून बाहेर काढलं, सक्षम होण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रेरणा दिली जाते आणि या सक्षमीकरणाला तुम्हीही सर्वजण भरभरून साथ देत आहात, त्याबद्दल पुन्हा पुन्हा तुम्हाला धन्यवाद देते. आणि त्याचबरोबर महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करत असताना हा कार्यक्रम खरं तर आठ मार्चला साजरा करतात, पण आपण वर्षभर सुद्धा करू शकतो. मला सांगा, आठ मार्च हा महिला दिन, मग बाकीचे सगळे दिवस तीनशे पासष्ट वर्षाचे पुरुष दिन का? नाही. खरं तर घराचा सगळा गाडा कोण हाकतो? महिलाच हाकत असतात. पुरुषांनी कमवून आणून टाकायचं, उरवायचं, पुरवायचं, टिकवायचं आणि साठवायचं हे कोण करतं? महिलाच करतात ना. त्यामुळं सगळेच महिला दिन, आठ मार्च हा एक दिवसच फक्त महिला दिन नाही. महिला दिन साजरा करणं म्हणजे बैलपोळा साजरा करण्यासारखा आहे. काय असतं हो बैलपोळ्याला? एक दिवस काय करतात? बैलांना न्हाऊ माखू घालतात, शिंग रंगवतात, वशिंड रंगवतात, त्या दिवशी कामाला जुंपत नाहीत. अजून काय, गोडाधोडाचं खाऊ घालतात, कुठलंही काम त्यांना देत नाहीत. असं आहे का महिला दिन साजरा करणं म्हणजे? महिला दिना दिवशी सुद्धा महिलांना किचनमध्ये राबावं लागतं, ही गोष्ट खरी आहे? एका यशस्वी अधिकाऱ्यांची मुलाखत घेत असताना त्या मुलाखतीमध्ये आलेले काही मुद्दे तुमच्या लक्षात आणून देते मी. त्या मॅडमना विचारलं, मॅडम तुम्ही अधिकारी कशा झाला? त्यांनी सांगितलं, लवकर लग्न झालं, वयाच्या अगदी अठरा वर्ष पूर्ण झाले झालं लग्न झालं, त्यानंतर लगेचच दोन मुलं पदरात पडली, घरचं सगळं सांभाळावं लागत होतं, सासू सासऱ्यांचं करावं लागत होतं, घरात शेती आहे ती करावी लागत होती, मुलांचा सांभाळ करावा लागत होता, यांचा डबा करावा लागत होता, आणि हे सगळं झाल्यानंतर उरलेल्या वेळेत मी अभ्यास करत होते, शिकले आणि आज मी अधिकारी पदावर गेले. काय काय सहकार्य मिळालं हो त्या महिलेला घराकडून? मला भांडणं लावायची नाहीये तुमच्यामध्ये, गैरसमज करून घेऊ नका. आपणाला अधिकार मिळाले, स्वातंत्र्य मिळाले, आता यशाची सगळी शिखरं पादाक्रांत केली आहेत आपण, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्याचा अर्थ हा स्वातंत्र्यापुरताच मर्यादित ठेवला पाहिजे, ह्या गोष्टीची महिलांना पुन्हा पुन्हा आठवण करून द्यायची वेळ आलेली आहे. महिलांनो, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, ही गोष्ट आपण जाणून घ्यायला हवी आणि या गोष्टीची प्रत्येक महिलेमध्ये जाणीव करून द्यायला हवी. महिला दिन साजरा करायचा आणि आपणाला आपल्या अधिकाराची जाणीव करून घ्यायची, हक्कांची जाणीव करून घ्यायची, पण महिलांची कर्तव्य पण तेवढीच आहे, ती कर्तव्य पण पूर्ण झाली पाहिजेत ना. फक्त फक्त हक्क घेऊन चालेल का? कर्तव्य पण पूर्ण केली पाहिजेत. आजची महिला महिला दिनाच्या कार्यक्रमा दिवशी मी आवर्जून नमूद करते, आजच्या महिलेनं सोशल मीडियाच्या आकर्षणाला भुलून जास्तीत जास्त वेळ या मीडियाकडे लक्ष देणं आणि या सोशल मीडियावर स्वतःला गुंतवून ठेवणं भयावह आणि धोकादायक आहे. त्यामुळं आपल्या पुढच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होऊ शकतात. लक्षात येते का तुम्हाला?
विस्कटलेल्या घरासाठी आणि भरकटलेल्या मनासाठी आपणाला थोडंसं अंतर्मुख होऊन विचार करायची वेळ आलेली आहे. स्त्रीचे जे हक्क आहेत ते हक्क घ्यायचेच आहेत, पण कर्तृत्व पूर्ण करायचं आहे. पूर्वीच्या काळी स्त्रियांच्या जबाबदाऱ्या वेगळ्या होत्या, आत्ताच्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत, कर्तव्य वेगळी आहेत. आपण फक्त आत्ता हक्क मागायला जातोय. कायद्याने स्त्रिया सक्षम केल्या आहेत, कायदे सगळे महिलांच्या बाजूने आहेत, म्हणून कायद्याचा गैरवापर करायचा नाही. तर कायदा कसा वापरायचा? एस टीत एक संकटकालीन दरवाजा असतो, माहित आहे तुम्हाला? त्याचा वापर कधी करतात? संकट आल्यावरच करतात, बरोबर आहे का? संकट आल्यानंतर करायचा. तसं कायद्याचा वापर, जे कायदे महिलांच्या बाजूने आहेत त्या कायद्यांचा वापर हा फक्त आणि फक्त गरज पडेल तिथंच करायचा. पुरुषांना टार्गेट करण्यासाठी कायद्याचा गैरवापर करायचा नाही. ही गोष्ट महिला दिनाच्या निमित्तानं आवर्जून सांगते. माझ्या वाघासारख्या भावांना शेळी बनवणाऱ्या तमाम महिला वर्गांना पुन्हा एकदा मध्येच कार्यक्रमामध्ये महिला दिनांच्या शुभेच्छा देते. अरे टाळीमध्ये सुद्धा दम नाही तुमच्या, झोपला आहात की काय? चला जोरात एक वेळ टाळ्या वाजवा. छान. मी काय म्हंटल बघा, कायदे महिलांच्या बाजूने आहेत. शासनानं केला स्त्री पुरुष समान कायदा, पण स्त्रियांना त्याचा काहीच नाही फायदा. पती पत्नी दोघे येतात कामावरून थकून, पण पती स्वयंपाक करत नाही चुकून. कन्या झाल्यास मात्या पित्याला येते रडे, मुलगा झाल्यावर मात्र तेच वाटतात पेढे. मुलगी हे परक्याचे धन म्हणून नसते चाड, मुलांचा मात्र करतात फालतू लाड. समान कायद्याची कोण करत नाही तमा, टीव्ही पेपरात दाखवतात विकृत प्रतिमा. अहो हा कसला कायदा, हा तर केवळ वायदा आहे. मी पुन्हा पुन्हा आठवण करते, कायदा सांगितला, कायदा वापरायचा कसा हेही सांगितलं, पण मी आजच्या महिलेला हेही पुन्हा आठवण करून देईन की सोशल मीडियाच्या आकर्षणमुळं कुटुंब मोडत आहेत आणि कायद्याचा गैरवापर होत आहे. दर महिन्याला सांगलीच्या कोर्टामध्ये घटस्फोटाच्या साडेतीनशे ते चारशे केसेस नवीन रजिस्टर्ड होतात आणि सहा हजार केसेस प्रलंबित आहेत. त्याची कारणं काय असतील बरं? थोडा विचार करायला हवा ना.
मुलींचे संसार मोडण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असतो, तुम्हाला काय वाटतं? महिला दिना दिवशी मोठ्या मनाने मान्य केला, टाळ्या वाजवा एकदा जोरात. इथं पुरुषांचा वाटा आहे का? नाही. म्हणजे मला सांगा, कुटुंब व्यवस्था टाहो फोडत आहे, कुटुंब व्यवस्था मोडीत निघत आहे, याला जबाबदार फक्त आणि फक्त आपण स्वतः आहोत. म्हणजे महिला वर्ग. पुरुषांचं खरंच काही चालून देता का हो तुम्ही? बिचारे गरीब असतात, चालून देता का तुम्ही त्यांचं? काय काही चालून देत नाही तुम्ही. आणि केस करताना मात्र काय करता? कोणाच्या विरोधात करता? नवऱ्याच्या विरोधात. टार्गेट कोणाला करता? सासऱ्यांना करता, दिरांना करता, नवऱ्याला टार्गेट करता. पण संसार कोणी मोडलेला असतो? अरे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलीच्या जीवनात आई वडिलांनी दखल देणं कितपत योग्य आहे? पूर्वीच्या काळी जी नववधू सासरी जात होती तिचं चार महिन्यांनी सहा महिन्यांनी एकदा पोस्टाने पत्र यायचं आणि ती नववधू सासरी वाऱ्याजवळ, वाऱ्याची झुळूक आली की तिच्या जवळ गाणं म्हणत होती, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, सुखी आहे पोर सांग आईच्या कानात. कुणाला सांगत होती ती? वाऱ्याला सांगत होती. विसरली का ग मैना भादव्यात वर्ष झालं, म्हणजे माझ्या आईला भेटून मला भादव्यात वर्ष झालं. विसरली का ग मैना भादव्यात वर्ष झालं, म्हणजे वर्ष वर्ष आईची मुलीची भेट होत नव्हती. माहेरीच्या सुखाला ग मन आचावलं, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. म्हणजे ती काय करत होती? माहेरी आईला वाऱ्याकडून निरोप धाडत होती. आज तसं आहे का? सकाळी एकदा आई विचारते, जेवलीस? नाश्ता केलास? दूध पिलीस? नाही गाई, दूध संपले. मग तुझ्या नवऱ्याला आणायला सांग. अरे त्याची एखादी कुवत असेल नसेल, तुम्ही दूध पाजणार सासरी गेलेल्या नववधूला फोन करून? मग आता काय करतेस? भांड्याचा ढीग पडलाय, मी भांडी घासते, आत्ताच चपात्या लाटून झाल्या आणि भाजी पोळी आत्ताच झाली. मग कुणी केली? मी सगळं केलं. मग मला सांगा, हिच्या घरात कोण करत असतं?
आईच्या घरात कोण करत असतं? मुलीचा संसार मोडण्यामध्ये आईचा सिंहाचा वाटा आहे. हे कुठंतरी थांबायला हवं. आपणाला नवरा बायकोमध्ये भांडणं लागत असतील तर समजून सांगितलं पाहिजे आईनं, नको ग राणी भांडू नकोस, नवरा बायकोचं भांडण हे घटकाभराचं असतं, थोड्या वेळाने राग शांत झाला की भांडणाचा निपटारा होतो. काय नाही, उठ बॅग भर आणि निघून ये, अशा म्हणणाऱ्या आज आया आहेत आणि त्यांच्यामुळं मुली सासरी थांबत नाहीत. नवरा रागाला आल्यावर उगीच उगीच काही वेळा नवरा रागाला येतो, कधी खोटा खोटा पण रागाला येतो, आपल्या ते लक्षात येतं बघा. कारणाशिवाय नवरा रागाला आल्यावर काय करायचं सांगू? होय नाही तर नाही बोला, होय का नाही? कारणाशिवाय नवरा रागाला आला तर काय करायचं? अगं बायानो बोला, सरळ सरळ जाऊन त्याच्या समोर सावधानमध्ये उभं राहायचं, एक टक त्याच्याकडे बघायचं, अजून शिव्या घालेल तो, अजून शिव्या घालेल तो. पुन्हा पळत पळत किचनमध्ये जायचं, एक ग्लास भरून पाणी यायचं आणायचं आणि ते पाणी नवऱ्याच्या हातात द्यायचं आणि अजून त्याच्याकडे बघत उभं राहायचं सावधानमध्ये. भांडण मिटतं हो, लक्षात येते का? भांडण मिटतं. नवरा बायकोचं भांडण हे घटकाभराचं असतं आणि आपण ते भांडण वाढवायचं नसतं. पूर्वीच्या काळीची पूर्वीच्या काळी जी आई होती ना, ती खूप सहन करत होती म्हणून संसार टिकले होते. नवरा म्हणायचा बायकोला, अगं दिव्याची वात छोटी कर, मला झोप येत नाही. मुलगा म्हणायचा आईला, आई दिव्याची वात मोठी कर, मला अभ्यास करायला दिसत नाही. आई मात्र रात्रभर दिव्याची वात छोटी मोठी करत राहायची. ही तिच्या आयुष्याची परवड होती आणि म्हणून ते संसार टिकले होते. लक्षात येते का? आज अशी परिस्थिती आहे का? नाही परिस्थिती. आपणाला काय केलं पाहिजे? स्वतःला थोडंसं सहन करता आलं पाहिजे. मला सांगा, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. तुम्हाला दोन मिनिटापूर्वी मी सांगितलं, महिलांना स्वातंत्र्य मिळालं पण त्याला मर्यादा पाहिजेत की नाही हो? मर्यादा पाहिजेत स्वातंत्र्य उपभोगण्याला. पृथ्वीला तिच्या कक्षेची मर्यादा असते, आकाशाला क्षितिजाची मर्यादा असते आणि समुद्राला किनाऱ्याची मर्यादा असते. यांचं त्याच्याकडून त्यांच्याकडून कधी उल्लंघन होतं का हो? मग आपण सामान्य महिलांनी या साऱ्या मर्यादांचं पालन करून आपलं असामान्यत्व सिद्ध करायचं असतं. आणि हे असामान्यत्व सिद्ध करत असताना आपणाला काही वेळा त्रास झाला तर थोडं सोसायला शिकलं पाहिजे. सोसणं, बाईनं सोसणं सोडलं म्हणून आता संसार मोडतायत.
घरं टिकवायची असतील तर सोसायला हवं. आत्ताची बाई आत्ताच्या आत्ता बॅग भरून उठून नवऱ्याला सोडून निघून माहेरी गेली, संसार टिकतील का? नवरा बायकोचं भांडण गडीभराचं असतं, दोन तीन वेळा मी रिपीट केलं. एक बाई उठली, तीन मुलाची आई उठली आणि माहेरी निघून गेली, ती परत आलीच नाही. त्या तीन मुलांचं काय सांगा? पहिला मुलगा अठरा वर्षाचा आहे, दुसरी मुलगी बावीस वर्षाची आहे, लहान मूल ते सुद्धा बारा वर्षाचं आहे. तुम्हाला कळतं का मुलांची फरफट होते ते होते की नाही ताई? मुलांची फरफट होणार की नाही? आणि पुरुष माणूस सहन करून करून किती करणार हो? ते व्यसनाधीन होऊ शकतात. आणि मग त्या वयात आलेल्या मुलीनं किंवा वयात आलेल्या मुलांनी कोणाकडे बघायचं? बरं, आई माहेरी गेली नाही, थर्ड पार्टी बरोबर निघून गेली. कळतंय का? लक्षात येते का? फिजिकली मेंटली इथं आहात का? आत्ता किचनमध्ये गेलाय तुम्ही, आहे ना इथं? लक्षात येते? सोसायचं, सोसणं सोडू नका. बाईनं सोसलं पाहिजे तरच संसार टिकणार आहेत, अन्यथा संसार टिकणार नाहीत. दररोज मुलांना घेऊन दहा मिनिटाचा वेळ का असेना पण मेडिटेशन करा, मुलांना शिक्षण द्या, त्यांच्या एज्युकेशनवर फोकस करा. मला सांगा, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकणारे छत्रपती शिवराय, त्यांना कोणाकडून प्रेरणा मिळाली ती हो? त्यांच्या आईकडूनच ना. श्यामची आई. पुस्तक कधी तर वाचा, मोबाईल हातातला बाजूला ठेवा. साने गुरुजींनी लिहिले, साने गुरुजींनी लिहिलेलं श्यामची आई जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये मुलं कशी घडवायची आणि मुलं कशी घडतात हे त्या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल, शिकायला मिळेल, अनुभवायला मिळेल. श्यामच्या आईनं श्यामला पोथ्या पुराण वाचणं, तुम्ही कर्मकांड करणं किंवा तुम्ही आता ते म्हणाल इतिहास जमा झाले त्या गोष्टी नाही हो. मेडिटेशन आत्ताही आजही आपण करतो, त्याचा फायदा असा होतो की मुलांना अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन खूप चांगलं होतं, खूप कॉन्सन्ट्रेशन चांगलं होतं. श्यामच्या आईने श्यामला दगड धोंड्यावर, कडे कपाऱ्यावर, वृक्षवेलीवर प्रेम करायला शिकवलं होतं. हा श्याम मोठेपणी जेव्हा हॉस्टेलला गेला तेव्हा हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांनी विचारलं, श्याम तुझ्या आयुष्यामध्ये हे रंग कुणी रे भरले? एकच उत्तर होतं श्यामकडं, माझ्या आयुष्यामध्ये हे सगळे रंग फक्त आणि फक्त माझ्या आईनं भरलेले आहेत. अशी आई झाली पाहिजे ना. शिवबा शेजाऱ्यांच्या घरात घडावा का? छत्रपती शिवरायांना घडवत असताना त्या जिजाऊनी ऐश्वर्या रॉय झाल्या असतील का स्वतः? हो, आजची आई त्या मीडियाचं आकर्षण घेऊन जेव्हा जगत असते तेव्हा स्वतःला पुन्हा पुन्हा आरशापुढं उभा राहून सिद्ध करायला शिकवत असते. स्वतःला स्वतःला तुम्ही स्वतःला पण चांगलं ठेवा, स्वतःवर पण प्रेम करा, स्वतःला पण सिद्ध करा, पण मुलांच्याकडे दुर्लक्ष करू नका. ऐश्वर्या रॉय व्हायला नको. जास्तीत जास्त कपडे मुलांना मुलींना अंगावर घालायला शिकवा. आज मुली नकोशा झालेत, त्याचं कारण काय माहित आहे? मुली का नकोशा झाल्या? एका एका गावामध्ये अडीचशे तीनशे पोरं बिन लग्नाचे आहेत, त्यांना मुली मिळत नाहीयेत. गेल्या वीस वर्षापासून गेल्या वीस वर्षापासून बायका मुलींना पोटात मारत आल्या. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डिलिव्हरी रूममध्ये आम्ही जात होतो वीस वर्षापूर्वी, तेव्हा वीस बायका पंचवीस बायका बाळंत झाला असल्या तर प्रत्येकीच्या पुढं मुलगाच होता, मुलगी होऊ दिली नाही. स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणावर झाली आणि त्याचा परिणाम म्हणून आज मुलांना मुली मिळत नाहीत. लक्षात येते का? मग त्या काळी मुलींना स्वीकारायला पालक का तयार नव्हता? मुली का नकोशा होत होत्या? कारण मुलीवर रेप होतात. रेप म्हणजे बलात्कार. मुलीवर ऍसिड हल्ले होतात, मुलींच्यावर अतिप्रसंग होतात, मुलीकडं म्हातारपणाची काठी म्हणून बघितलं जात नाही, मुलीकडं वंशाचा दिवा म्हणून बघितलं जात नाही. ही अशी ही आणि अशी अनेक कारणं आहेत की ज्या कारणामुळं मुली नकोशा होतात. आणि आज परिस्थिती अशी आहे जी मुलं बिन लग्नाची आहेत, तुम्हाला वाटतंय समाजाला सुखानं जगू देतील? सेक्स रेशो गेल्या वीस वर्षापासून सेक्स रेशो खाली आलेला आहे. एक हजार मुलाच्या पाठीमागं दीडशे मुली कमी आहेत. हजारी दीडशे मुलं जर बिन लग्नाची राहिली तर तुमच्या आमच्या मुलांना मुलींना रस्त्यावर फिरून देतील काय? लक्षात येते का हे वास्तव? त्यातच मुलींच्या लग्नाचं वय वाढलं आणि मुलींच्या अपेक्षा वाढल्या. ज्या अपेक्षा वाढल्या त्या कोणामुळे वाढल्यात? मुलीच्या आईमुळे वाढल्या. कारण तिनं तिच्या संसारात ज्या काही अडीअडचणींना तोंड दिलं असेल ते माझ्या मुलीच्या वाट्याला येऊ नये असं आजच्या आईला वाटतं.
जगात सुखानं काही मिळतं का हो? सुखानं काही मिळतं का? प्रत्येक गोष्टीला कष्ट हे करावंच लागतं आणि कष्ट केलं तर आणि तरच आपणाला यशाकडे जाता येईल. आता ज्या मुली लग्नाच्या आहेत त्यांची वय वाढलेली आहेत आणि या वाढलेल्या वय ज्या मुली आहेत यांनी.